नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. आठवा हप्ता पैसे वाटप. बघा, आठवा हप्त्याचे जे पैसे आहेत ते वाटप होणार आहेत. केव्हापासून वाटप होतील त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच आता एकवीसशे रुपये भेटणार. बघा, एकवीसशे रुपये पण तुम्हाला आता भेटणार आहे, त्याची पण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा, फेब्रुवारीचा हप्ता या दिवशी भेटणार. आता बघा, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तुम्हाला वाटप होणार आहे, तर मग तो कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये तुमच्या अकाउंटला जमा होईल त्याची पण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्व महिला भगिनींना विनंती आहे, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि त्यांनाही चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. त्यासोबतच त्यांनाही शेअर करायला सांगा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि जास्तीत जास्त महिलांचा फायदा होईल. तर बघा, यामध्ये अतिशय आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आनंदाची बातमी आता आलेली आहे. काय आनंदाची बातमी ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबतच आठवा हप्त्याचे जे पैसे आहेत, म्हणजेच फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल त्याची महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. आणि आता एकवीसशे रुपये भेटणार या संदर्भातची काय अपडेट आहे ती पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक एक करून संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सध्या विरोधकांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. बंद पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण लक्षात घ्या, ही योजना बंद होणार नाही आहे. आता ही योजना बघा बंद राहील, बंद झाली पाहिजे की सुरूच राहायला पाहिजे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्व महिलांना वाटत असेल सुरूच राहिली पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये सुरू लिहून पाठवा, आणि जर तुम्हाला वाटतंय योजना बंद झाली पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बंद लिहून पाठवू शकता. महिलांचं वेगवेगळं मत असू शकतं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं सुरू राहायला पाहिजे की बंद झाली पाहिजे, तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता बघा, योजना बंद पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता ही योजना बंद पडणार असल्याच्या ज्या काही अटकळांदरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा अपडेट्स दिलेले आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठा अपडेट जे आहे ते दिलेले आहे. ही जी काही आहे तीच आनंदाची बातमी आहे, सर्व महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी जी ती हीच आहे, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आनंदाची बातमी आहे, ती पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लगेच सुरुवात करूया. तर ही योजना सुरूच राहील. बघा, या ठिकाणी पण त्यांनी स्पष्ट म्हटलेलं ही योजना सुरूच राहणार आहे असं आश्वासन अजितदादा पवार यांनी दिलेले आहे. त्यामध्येच आपण पाहिलं तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पण सांगितले योजना सुरू राहील. त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी पण सांगितले की योजना जी आहे ती सुरूच राहणार आहे. येत्या काही आठवड्यात लाभार्थ्यांना वचन दिलेली आर्थिक मदत मिळेल. बघा, येत्या काही आठवड्यामध्ये लाभार्थ्यांना वचन दिलेली जी काही आर्थिक मदत आहे ती मिळेल, ज्यामुळे या योजनेवर अवलंबून असलेल्या अनेक महिलांना दिलासा मिळेल, असंही अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे. येत्या काही आठवड्यात माझ्या बहिणींना आर्थिक मदत मिळेल, अजितदादा पवार. कालच मी बघा कालच मी तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या धनादेशावर स्वाक्षरी केली. कालच तीन हजार पाचशे कोटींचा जो काही चेक होता तर त्या चेकवर सही केलेली आहे, सही पण झालेली आहे चेकवर आणि हा चेक महिला व बालविकास विभागाला पण पाठवला गेलेला आहे. त्यामुळे हे जे काही पैसे तुम्हाला केव्हा जमा होईल त्याची तारीख पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला तारीख समजणार आहे. तर बघा, तीन हजार पाचशे कोटींचा हा फेब्रुवारीचा हप्त्याचे तुम्हाला या ठिकाणी जो काही चेक आहे त्या चेकवर सही पण झालेली आहे, स्वाक्षरी केलेली. बघा, धनादेशवर देशावर स्वाक्षरी केली. येत्या काही आठवड्यात माझ्या बहिणींना आर्थिक मदत मिळेल असं आश्वासनही अजितदादा पवार यांनी दिलेले आहे. तर बघा, येत्या काही आठवड्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, त्याची तारीख काय मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता बघा, यावेळी पीक विमा योजनेतील अनियमिततेबद्दलही पवार यांनी चिंता व्यक्त केली. त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांना फक्त एक रुपयात विमा संरक्षण देण्यात येत असताना कुरण आणि सरकारी जमिनीवर दावे केले जात होते. अशा योजनांचा योग्य वापर अपेक्षित लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी केला पाहिजे, असं मत अजितदादा पवार यांनी यावेळी व्यक्त केलेले आहे. तर बघा, आता चेकवर सही झाली. चेकवर सही झाल्यानंतर आता हा जो चेक आहे तो महिला व बालविकास विभागाला जाईल. महिला व बालविकास विभागाकडून तो बँकेत जमा होईल आणि त्यानंतर तुम्हाला पैसे वाटप सुरू होतील. आता बघा, एकवीसशे रुपयासंदर्भाची काय महत्त्वाची माहिती ती पण आपण पाहूया. त्यासोबतच तुमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील ते पण तारीख मी तुम्हाला सांगतो, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, पुढची अपडेट आहे, फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये कधी येणार याकडे लाडक्या बहिणींच्या नजरा लागल्या. तुमच्याही नजरा लागल्या असतील फेब्रुवारीचे पैसे. बघा, जानेवारीचे पैसे तुमचे खर्च झाले असतील, झालेले आहेत का खर्च तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या ज्या महिलांचे पैसे खर्च झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये खर्च झाले लिहून पाठवायचे, म्हणजे सरकारला पण समजणार आहे की महिलांचे पैसे आता खर्च झालेले आहेत म्हणून. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे तुमचे पैसे खर्च झालेले आहेत का. आता बघा, फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये कधी येणार याकडे लाडक्या बहिणींच्या नजरा लागल्या आहेत. काही दिवसांपासून लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी करण्यात येत आहे, त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार असा प्रश्न पण महिला उपस्थित करत आहेत. असा प्रश्न पण महिलांना पडलेला आहे की फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो केव्हा जमा होणार. आता त्याचीच अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. अपडेट म्हणण्यापेक्षा तारीखच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर बघा, याबाबत साशंकता होती, पण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिलेली आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याची तारीख अजितदादा पवार यांनी सांगितली. बघा, स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी फेब्रुवारी महिन्याची जी तारीख आहे, ज्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील ती तारीखच त्यांनी सांगून टाकलेली आहे. तर बघा, अजितदादा पवार शनिवारी जालन्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी बोलताना अजितदादा पवार यांनी राज्यातील लाडक्या बहिणींना खुशखबर दिली. सर्व महिलांना आनंदाची बातमी, खुशखबर दिलेली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीच या ठिकाणी आनंदाची जी बातमी आहे ती तुम्हाला दिलेली आहे. आता आनंदाची बातमी काय, खुशखबर काय ते आपण पाहूया. बघा, लाडक्या बहिणींचा हप्ता पुढच्या आठ दिवसात खात्यात येईल.
असे अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेले. बघा, पुढच्या आठ दिवसात म्हणजेच काय, तर ही जी काही बातमी ही पंधरा तारखेची आहे. पंधरा तारखेपासून आठ दिवस जर आपण पुढे गेलो तर तेवीस फेब्रुवारी, तेवीस फेब्रुवारी बघा तेवीस तारखेपासून तुमच्या खात्यात जमा होतील पैसे. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर आज आजपासून सात दिवस राहिलेले आहेत फक्त. आजपासून सात दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. सात दिवस म्हणण्यापेक्षा त्याही अगोदर म्हणजेच काय, तर बघा लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील, कारण चेकची प्रोसेस झालेली आहे, चेक सही झालेली आहे. चेक जो आहे तो महिला व बालविकास विभागाला गेला, त्यानंतर तो बँकेत जमा होईल, बँकेतून तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. एवढी सोपी प्रोसेस आहे, ते लगेचच तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर बघा आठ दिवसात खात्यात येतील असे अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना पंचवीस फेब्रुवारीच्या आधी, बघा या ठिकाणी मी तारीख पण तुम्हाला सांगून टाकलेली, तेवीस फेब्रुवारीला, बघा तेवीस फेब्रुवारीच्या आधीच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. पण त्याही अगोदर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा बहिणींना पंचवीस फेब्रुवारीच्या आधी पंचवीस फेब्रुवारीच्या आधीच खात्यात पंधराशे रुपयांचा हप्ता जो आहे तो जमा होण्यास सुरुवात होईल. पुढच्या महिन्यात राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. बघा त्याआधी सरकार राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीचे पंधराशे रुपये जमा करेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर बघा जर आपण पाहिलं तर पुढचा महिना पुढचा महिना मार्चचा महिना आहे. मार्चच्या महिन्यामध्ये एक मार्चला आपलं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ते सुरू होईल. अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणजेच त्यामध्ये अर्थसंकल्प जो आहे तो आपला एक मार्चला त्या ठिकाणी सादर केला जातो. आता एक मार्चला याही वर्षी सादर होतो का ते पण पाहणं महत्त्वाचं असेल. आणि जर सादर झाला तर एक मार्चला तुम्हाला समजणार आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजना तर सुरूच राहील, म्हणजेच तुमची तरतूद तर होणारच आहे, लाडकी बहीण योजनेसाठीची तरतूद होणारच आहे. पण एकवीसशे रुपयांची तरतूद होणं पण म महत्त्वाचं आहे, एकवीसशे रुपये पण होणे महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला वाटतंय की एकवीसशे रुपये झालं पाहिजे, एकवीसशे रुपये तुम्हाला भेटले पाहिजे, तर ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, सरकारकडे मागणी करायची तर सरकार तुमची मागणी पूर्ण करेल. आता एकवीसशे संदर्भात काय अपडेट आहे बघा, तर एकवीसशे रुपये कधीपासून, तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबतची घोषणा होणार आहे. बघा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपये देण्याची घोषणा होणार आहे आणि एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील. आगामी आर्थिक वर्षापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात दरमहा एकवीसशे रुपये जे ते मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये आता एकवीसशे रुपये जे आहेत ते जमा होणार आहे, म्हणजे सहाशे रुपयांची वाढ तुम्हाला या ठिकाणी झालेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. कुठली अडचण असेल सर्व माता भगिनींना मी सांगतोय, कुठल्याही चॅनलवर तुम्हाला अशी माहिती दिली जात नाही किंवा अशी अपडेट दिली जात नाही दिली जात नाही. तर बघा ही जी काही माहिती मी तुम्हाला दिली ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी तुमच्या फायद्याची आहे, यामध्ये माझा कुठलाही फायदा नाही. पण अजून एक महत्त्वाचं, जर तुम्हाला कुठली अडचण असेल, काहीही अडचण असेल तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर त्या ठिकाणी दिले जात असतात. तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.